योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम आपण करतो आहोत. आता आपण पाहतोय की सं-, संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सध्या वैजापूर या ठिकाणी आहेत आणि वैजापूरमध्ये ही सर्व गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. पब्लिक तिकडे मागे काय दाखवतो. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आत्ताचा अपडेट आपण पाहतोय, येवल्यामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil निघालेत, पण आपण समृद्धी महामार्ग सोडताच वैजापूरमध्ये ही गर्दी आहे आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil काय हल्लाबोल येवल्यामध्ये करणार आहेत याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे.
गर्दी जास्त आहे, जाताची आहे ना.
काय
देऊ गाडीत बसून त्यांच्या.
नमस्कार.
अरे काय गेले दादा? आबाद आबाद.
कायम पाटलांच्या सोबत अशा या सर्व कमेंट आपल्या सर्वांच्या येत आहेत.
जागा आहे का वरी बसायला? किती जण आहेत? आमच्या जीवावर अहो उद्या तुमची काही आलं तर त्यांचाच सत्कार करणार आहोत. तुम्हाला करतो संध्याकाळी बघा, मला बघा, हा मी करू शकतो, बाकीच नाही कोणी. तुम्ही गोळा करता तिथे. पण लोकांचा कुठे विषय आहे? लोकांचा कुठे विषय? लोकांचा विषयच नाही, वैयक्तिक आमचं मत आहे.
हे बघा इकडे काय म्हणतायत हनुमान भाऊ. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील आज येवल्याच्या दौऱ्यावरती आहेत आणि येवल्याच्या या दौऱ्यामध्ये आपण पाहतोय की काय घडामोडी होणार आहेत, येवल्यामध्ये काय हल्लाबोल होणार आहे, या सर्व घडामोडी आपल्यापर्यंत पाहायला मिळत आहे. आत्ताचा अपडेट आहे संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम करतो आहे आणि आताचं सर्वात सर्वांच्यापर्यंत हे फुटेज सध्या पोहोचत आहे.
तुम्ही इथंच बसा म्हणते ते, तिकडे जाऊ नका, बसा.
येवल्याकडे संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील निघतानाची ही सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. हा सर्व ताफा दिसतो आहे दादांच्या सोबत. सध्या वैजापूरमध्ये आपण आलेलो आहोत आणि वैजापूरमधील ही सर्व दृश्य आपण पाहतोय. सं-, संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. आपल्या सर्वांपर्यंत हे लाईव्ह फुटेज दाखवण्याचं काम आपण करतोय आणि आपण सर्वांनी लाईक करायला सुरुवात करायची आहे. आता कुठे आहेत दादा? वैजापूरमध्ये आम्ही आहोत आणि एक कमेंट आलेली आहे, मी कलेक्टर आहे पण सा-, दादांविषयी प्राऊड फील करतोय, अशा कमेंट आपल्या सर्वांच्या येत आहेत. गौरव यू पी मराठी अ, यांची कमेंट आलेली आहे, त्यांचंही मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतोय आपल्या या वैजापूर या शहरातून. मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांचा हा लढा पोहोचवण्याचं काम करतो आहे आणि आपल्यापर्यंत हे लाईव्ह फुटेज दाखवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. आपण पाहतोय की संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबत हा ताफा आहे आणि हा ताफा अ, सध्या येवल्याच्या दिशेने निघालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. येवल्याच्या दिशेने निघालेला हा संपूर्ण ताफा आपल्याला पाहायला मिळतोय. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण आपण लाईव्ह दाखवण जय शिवराय, जय शिवराय लाईव्ह दाखवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतोय. आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतोय या लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून. मी उदय अगदी चला निघायले
ते गेले का पुढे?
दुसऱ्या पलीकडे दुसऱ्या पलीकडे
दुसरे गाडीत नाहीत का आता? तो बसला प- पुढल्या गाडीत.
बरं झालं बस. ओके थांबा थांबू हे थांबू इकडे एका साईडला एक.
संघर्ष योद्धे मराठा Manoj Jarange पाटील यांचा ताफा वैजापूर मधून निघलेला आहे. बघत आहात तुम्ही वैजापूर.
आपण पाहतोय सध्याचा अपडेट आहे संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबतचं वैजापूर या ठिकाणावरून आपण निघालेलो आहोत आणि ही सर्व दृश्य आहेत आपण पाहत आहे की प्रचंड गर्दी आहे आणि या गर्दीमध्ये आपण सध्या कुठून लाईव्ह पाहत आहे. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. अं, पाय थोडा असा की एक एक पाय पाय तर ठेवू दे मला एक तरी.
वैजापूर या शहरातून आताचं लाईव्ह अपडेट आपण पाहतो आहे. येवल्याकडे संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील निघालेले आहेत आणि आपल्या सर्वांपर्यंत हे फुटेज पोहोचवण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. नक्कीच हल्लाबोल या ठिकाणी होणार आहे येवल्यामध्ये आणि हा हल्लाबोल नेमका कसा असणार आहे याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरजवंतांचं लक्ष असणार आहे. आपल्या सर्वांपर्यंत लाईव्ह फुटेज पोहोचवण्याचं काम मी उदय आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे.
हे आहे वैजापूर तालुक्यातील मराठा.
सध्याचा आपण पाहतोय वैजापूर या ठिकाणावरून आहे. आणि आपण जर आता नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्याचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे आणि आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतोय आपल्या या लाईव्हच्या माध्यमातून. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लाईव्ह हे सर्व दृश्य आपण पाहतोय. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण आपण लाईव्ह देण्याचं काम करतोय आणि आपल्यापर्यंत हे लाईव्ह फुटेज पोहोचत आहे. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हे लाईव्ह फुटेज पोहोचलेलं आहे त्यांनीही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्याचा लढा संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम मी उदय भिसे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे.
पाटलांचा ताफा थेट येवल्याकडे निघाला आहे. वैजापूर तालुक्यातील लाईव्ह दृश्य थेट वैजापूर
आपल्यापर्यंत सर्व फुटेज लाईव्ह दाखवण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे आणि ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हे लाईव्ह फुटेज पोहोचत आहे त्या सर्वांनी मनापर्यंत उद्या एका
पाटलांच्या प्रत्येक पाटलांच्या या ठिकाणी
मी बोल झाले, तू बोल. सर्वांपर्यंत फुटेज पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतोय. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत अ, सर्व लाईव्ह दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. आताचं अपडेट आहे आणि सध्याचं वैजापूर अ, या शहरातून दादांच्या सोबतचा हा लाईव्ह अपडेट आपल्याला देतोय आणि आपण येवल्याच्या दिशेने निघालेलो आहोत आणि येवल्यामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil हे सांत्वन भेट करण्यासाठी पोहोचणार आहे.
संघर्ष होते मराठा आहे.
आपल्या सर्वांच्या कमेंट आणि लाईव्ह आपल्याला अगदी मनापासून दृश्य पाहतच असता आणि आत्ताचं अपडेट आत्ताच आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम मी करतोय आणि आपण आपल्या येवल्यामध्ये गेल्यावरती सुद्धा संघर्ष योद्धे म्हणून पोहोचवणार.
अपडेट चालू तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल.
चला, सर्व फुटेज आपल्यापर्यंत पोहोचत राहतात. चला, सर्व फुटेज आपल्यापर्यंत पोहोचत राहतात. आपण पाहतोय पाठीमागे.